देशद्रोही आणि देशभक्त या दोन्ही संज्ञा अगदी कोणाविरुद्धही सहज वापरल्या जात आहे. याचाच फटका आता बॅडमिंटनपटू Saina Nehwal हिला देखील बसला आहे. सायना नेहवालला नेटिझननी चक्क देशद्रोही ठरवून टाकले आहे. तिची चूक मात्र एवढीच होती की तिने काही दिवसांपूर्वी एका चीनी कंपनीच्या मोबाईल फोनचा फोटो टाकला होता. या फोटोमध्ये तिने त्या फोन कंपनीची स्तुती देखील केली होती, परंतु नेमक्या याच कारणामुळे भारतीय नेटिझननी तिला धारेवर धरलं आहे. Saina Nehwal ही आपल्या शत्रू राष्ट्रांच्या वस्तूंची स्तुती करते आहे, त्यामुळे तिने अशा प्रकारची स्तुती करणं बंद करावं अशी आक्षेपार्ह कमेंट तिला येत आहेत. त्यामुळे तिला आता सगळ्यांनीच देशद्रोही ठरवून टाकले आहे. यामुळे Saina Nehwal चांगलीच वैतागली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच खेळ विश्वातल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.